श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे माघ अमावस्या. तर या दिवशी आपल्याला रात्री एक उपाय करायचा आहे. फक्त एक लवंगाचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही जर आर्थिक समस्येने खूप ग्रासलेले असाल, पैशासंबंधीच्या काही अडचणी असतील, घरामध्ये पैशाची चणचण भासत असेल, पैसा आला तर तो टिकत नसेल किंवा पैसा येत नाही, पैसा येण्याचे मार्ग नाहीत, घरातील एकच व्यक्ती कमावती आहे परंतु पैसा बाहेर जाण्याचे अनेक मार्ग लगेच निर्माण होत असतील, तुमच्यावरती खूप कर्ज झाले असेल, काही केल्या ते कर्ज फिटत नाही किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही उसने पैसे दिले आहेत आणि ती व्यक्ती आता ते पैसे परत द्यायला टाळाटाळ करत आहे, तुमचे पैसे अडकून पडलेले आहेत, आपल्या कष्टाचे हक्काचे पैसे जर बाहेर कोणाकडे अडकलेले असतील तरीसुद्धा हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी उपाय आहे. आता अमावस्या तिथी जी आहे तर ती माता लक्ष्मीची आपण उपासना, सेवा आणि उपाय करण्यासाठी अत्यंत खास असा हा दिवस आहे. आपण अमावस्येला जरी अशुभ मानत असलो तरीसुद्धा लक्ष्मी मातेची सेवा करण्यासाठीचा हा दिवस अतिशय शुभ असा दिवस असतो. आणि जरी या दिवशी वातावरणामध्ये नकारात्मकता जास्त असले तरीसुद्धा ही नकारात्मकता नष्ट करण्याचे सुद्धा आपण काही उपाय हे या दिवशी करायचे असतात. त्यासोबतच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, तिचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा आपण या दिवशी काही उपाय हे करायचे असतात. आता हे उपाय फक्त आपल्या नशिबाला, आपण जे कष्ट करत असतो तर त्याला आपल्या नशिबाची साथ मिळावी म्हणून हे उपाय करायचे असतात. कारण फक्त उपाय केले म्हणजे लगेच सगळं होतं असं नाही, तर त्यासोबत आपल्याला आपले चांगले कर्मसुद्धा करायचे आहेत. आता हा उपाय करायचा आहे तो रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक लवंग लागणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा कधी तुम्हाला हा उपाय करायचा आहे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर तुम्हाला देवघरात माता लक्ष्मीसमोर एक दिवा लावायचा आहे. आता जर तुम्ही हा उपाय करत असाल आणि ऑलरेडी तुमच्या देवघरामध्ये जर दिवा प्रज्वलित असेल तर तुम्हाला दुसरा दिवा लावण्याची गरज नाही, परंतु देवघरामधला दिवा विझला असेल तर तुम्हाला आवर्जून एक दिवा हा लावायचा आहे. तो तुम्ही तुपाचा लावला तर अतिशय उत्तम. तुपाचा दिवा माता लक्ष्मीला प्रिय आहे, परंतु तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावा. सर्वप्रथम त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक लवंग घ्यायची आहे आणि एक छोटासा लाल कागद घ्यायचा आहे. तुमच्याकडे लाल कागद नसेल तर तुम्ही एक छोटंसं लाल कापडाचा तुकडा जरी घेतला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला माता लक्ष्मीला हात जोडायचे आहेत. तुमची जी इच्छा आहे तर ती इच्छा सांगायची आहे. म्हणजे तुम्ही सांगू शकता की माझे अमुक व्यक्तीकडे पैसे अडकलेले आहेत आणि ते पैसे परत लवकर मिळावेत, तुझी कृपा आमच्यावरती सदैव राहावी आणि म्हणून मी हा उपाय करणार आहे. तर असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरातील पैशाच्या समस्या ज्या आहेत तर त्या लवकरात लवकर कमी व्हाव्यात. आणि यानंतर तुम्हाला ही जी लवंग आहे तर लवंग घेताना अखंड फूल असलेली लवंग घ्यायची आहे.
तुटलेली, फुटलेली किंवा ज्या लवंगेला फुलच नाही तर अशी लवंग घेऊ नका, फक्त एक लवंग घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही लवंग तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि यानंतर कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. बघा, हा मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद प्रसिद श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद प्रसिद श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. तर हा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे आणि माता लक्ष्मीसमोर तुम्हाला हा लाल कागद जो आहे तर तो ठेवायचा आहे किंवा लाल कापड ठेवायचा आहे, त्यावरती ही लवंग मंत्र म्हणून झाल्यानंतर ठेवायची आहे. पुन्हा एकदा माता लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि या कापडामध्ये किंवा या कागदामध्ये ही लवंग गुंडाळून त्याची आपल्याला पुरचुंडी किंवा पोटली तयार करायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला पुन्हा एकदा हातामध्ये घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला जर शक्य असेल, वेळ असेल तर 108 वेळेला दुसरा जर तुम्हाला कोणता महालक्ष्मीचा मंत्र येत असेल तर तो म्हणा किंवा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता. आणि यानंतर ही पोटली तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे आणि यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोरून उठायचं आहे. आता ही जी पोटली आहे तर ती चरणाजवळ तशीच आपल्याला आजच्या दिवस राहू द्यायची आहे. आता उद्या सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्ही जेव्हा देवपूजा करता तर तेव्हा आंघोळ वगैरे झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान केल्यानंतर ही जी पोटली आहे तर ती माता लक्ष्मीचं स्मरण करत आपल्याला पुन्हा एकदा उचलायची आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता, दागिने ठेवता, तुमचं दुकान असेल तर तेथे तुम्ही एका बाजूला ठेवू शकता, ज्या ठिकाणी तुमचा पैशाचा गल्ला आहे किंवा तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. आता जर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी जर हा उपाय करायचा असेल म्हणजे तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवायचा आहे, त्यासोबतच तुम्हाला तुमच्या दागिन्यांच्या डब्यामध्ये सुद्धा जर ठेवायचं असेल, दुकानामध्ये जर ठेवायचं असेल तर मग तुम्हाला काय करायचं असेल की एकापेक्षा जास्त लवंगा तुम्हाला या उपायासाठी घ्यायच्या आहेत. आपण जेव्हा एक लवंग हातामध्ये घेणार आहे तर त्याऐवजी तुम्ही 2, 5, 7, 11 तर अशा लवंगा घ्या आणि हा उपाय करा आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही एक एक लवंग एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवू शकता. तर अशा प्रकारे लक्ष्मी प्राप्तीसाठीचा साधा सोपा उपाय आहे जो आपण अमावस्येला करू शकतो. रात्री 12 पर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय श्रद्धेने मनापासून करायचा आहे आणि त्यासोबत आपल्याला कष्ट आणि आपले चांगले कर्म तर हे सुद्धा करायचे आहेत. आणि यानंतर तुम्ही प्रत्येक अमावस्येला ही जी पोटली आहे तर ही पोटली माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवू शकता आणि याप्रमाणेच तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणू शकता 108 वेळेला आणि त्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी ही पोटली उचलून तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर असं तुम्ही वर्षभर करू शकता आणि वर्षाने तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती विसर्जित करायची आहे आणि पुन्हा आपल्याला अशीच एक पोटली तयार करायची आहे.